मला भीती एवढ्यासाठीच वाटते की एअरलाईन प्रायव्हेटायझेशन आणि रेल्वे प्रायव्हेटायझेशन में अंतर आहे. हां, रेल्वे एअरफेअर आणि ते ऑप्शन्स आहेत तुम्हाला. कुठल्याही गोष्टीची मोनोपोलीच्या मी विरोधात आहे. कुठलीही गोष्ट कितीही चांगली असली तरी मोनोपोली कधीच नसावी, कारण का it's a global economy. कुठल्याही गोष्टीमध्ये कस्टमर is king. तुम्हाला आणि मला वोटर किंग आहे की नाही? आपलं आयुष्य आपला वोटर ठरवतो. तसंच कस्टमर is king. कस्टमरला चॉईस देणं हे तुमचं कर्तव्य आहे. ह्यालाच एक रोबस्ट इकॉनॉमी म्हणतात. हाच तर माझा पॉलिसीला इश्यू आहे ना. माझं काय म्हणणं आहे की आपण पॉलिसीवर कधी चर्चा करणार? आपण तुतू मेमे बंद करू तेव्हा पॉलिसीवर चर्चा करू. कोणी विचारलं आहे का की बाबा मेट्रोज तुम्ही एवढे करता, हजारो करोड तुम्ही पुण्यात करताय. माझा मेट्रोला अमोलदादा विरोध नाही, पण मेट्रोवरून उतरल्यानंतर माझ्याकडे पुण्यात फुटपाथ आहे का चालायला? त्या मेट्रोमधून उतरल्यानंतर मी PMTच्या बसमधून घरी जाऊ शकते अशी सोय आहे का? रस्ते चांगले झालेत का? पुण्यामध्ये गेल्या 5 वर्षात भारतीय जनता पक्षाचं PMCमध्ये राज्य आहे. किती मोठे ब्रिज बांधले, किती मोठे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स केले.